मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मेंढवण गावच्या हद्दीतील उड्डाणपुलावर शनिवारी 14 जून रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास एक कंटेनर उलटून अपघात झालाय. कंटेनरमध्ये बंद डब्यांमध्ये रसायनाची वाहतूक करण्यात येत असून हे रसायन गळती झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात सफेद धूर पसरला. सध्या स्थानिक पोलीस आणि संबंधित यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. मुंबईकडून गुजरातकडे निघालेल्या मालवाहू कंटेनरमध्ये हायड्रोजन पॅरॉक्साईडचे कच्चे रसायन असल्याची प्राथमिक माहिती मिळते. वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे मेंढवण येथील उड्डाणपुलाच्या तीव्र वळणावर वाहन उलटून अपघात झाला. वाहन उलटल्यामुळे कंटेनरमधील डब्यांमध्ये असलेले रसायन गळती झाली असून यामुळे धुरांचे लोट उठल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. या अपघातानंतर सुरक्षिततेच्या दृष्टीने महामार्गावरील दोन्ही वाहिनीवरील वाहतूक काही काळ थांबवण्यात आली असून अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशामक दल आल्यानंतर रसायनावर पाणी मारण्यात आले असून धुराचे लोट कमी झाल्यानंतर दोन्ही वाहिनीवरील प्रत्येकी एक मार्गिका वाहतुकीसाठी खुली करण्यात आली असून वाहन बाजूला काढण्याचे काम सुरू आहे. वाहनामधील रसायन गळती झाल्याबरोबरच धुराचे लोट उठले. यामुळे परिसरात धूर पसरून नागरिकांच्या डोळ्यांना जळजळ होत असल्याचंही स्थानिकांनी सांगितलंय. The Police News Bureau, Palghar.